बदलापूर शहरातील खरवई परिसरात बॉम्ब दरबार चायनीज हॉटेलसमोर तिघा तरुणांनी एका आवारा कुत्र्याला लाकडी काठीने मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हॉटेलचे मालक रोहित दास यांनी कुत्र्याला मारहाण करणाऱ्या तरुणांविरुद्ध बदलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून बदलापूर पोलिसांनी तिघा तरुणांविरुद्ध प्राणी क्रूरता निवारण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहेत.